नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण उन्हाळ्यामध्ये अनेक वाळवणाचे पदार्थ बनवतो, सांडगे, पापड, कुरडया. तर गव्हापासून ज्या आपण कुरडया बनवतो त्याची ही भाजी आहे. कोणतीही भाजी न वापरता झटपट अशी कुरडयाची भाजी बनवून तयार होते. या मागील वर्षीच्या माझ्या काही कुरडया आहेत, तर ह्या ठिकाणी मी ह्या कुरडईचा भुगा करून घेते. अतिशय जाड पण नाही आणि अतिशय बारीक पण नाही, असा हा भुगा बनवून घ्यायचा आहे. तर वाटीभर बघा मी कुरडईचा भुगा घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये हा भुगा घेऊन त्यामध्ये साधारण 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं आहे. म्हणजे ही कुरडई पाण्यामध्ये बुडेल इथपर्यंत पाणी घालायचं आहे आणि साधारण 20 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलं आहे तेल. आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये राई आणि जिरा अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. राई जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. कढीपत्त्याची पाने, एक मोठा साईज कांदा मी उभा असा कापून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये व्यवस्थित. घरामध्ये भाजी नसेल आणि टिफिनसाठी पटकन काही बनवायचं आहे तर तुम्ही नक्की ही भाजी करून पहा. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. बारीक कापलेली हिरवी मिरची, हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना कुरडईची भाजी खूप आवडते. तर ही कुरडई आपल्या भिजलेल्या आहेत, तर ह्याला मी एका भांड्यावर गाळणी ठेवून याचं सर्व पाणी काढून घेते. पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे याचं. छान मोकळ्या मोकळ्या होतात त्या. कांदा पण ह्या ठिकाणी आता छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये टाकायचे हळद, धनेपूड आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. छान मिक्स झाल्यानंतर आता हा भिजवलेल्या कुरडया घालून घ्यायच्या आहे.
आणि चवीपुरतं मीठ. तर कुरडईमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना चवीपुरतं घालायचं आहे. छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, आमचे होम प्रोडक्ट आहेत Thakur Masale. आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व प्रोडक्ट्सची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही खरेदी करू शकता. तर नक्की ट्राय करा. ही बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातली की कुरडईची भाजी रेडी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. Thanks for watching.